Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुस्लिम समाजातील त्या तरुणांच्या बैठकीला शहर हॉकर्सचा विरोध. नव्याने मिशा फुटलेल्या तरुणांनी कापड बाजारातील हॉकर्सच्या प्रश्नात लक्ष घालू नये. नुकतेच शहरात बागवान जमातखाना येथे झालेल्या मुस्लिम समाजाच्या बैठकीला कापड बाजार हॉकर्सचा विरोध दर्शवत Nagar News 24शी संवाद साधत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. कापड बाजार येथील हॉकर्सवाल्यांना वारंवार त्रास दिला जात असल्याचे त्या मीटिंगमध्ये उल्लेख केला गेला. तरीही कापड बाजार येथील हॉकर्सवाल्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास आम्हाला दिला जात नसून तुमच्या वैयक्तिक राजकारणामध्ये हॉकर्सवाल्यांचा कोणताही संबंध नाही. कृपया आपण कोणत्याही मीटिंगमध्ये हॉकर्सवाल्यांचा उल्लेख घेऊ नका, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला समजावू. हॉकर्सच्या प्रकरणामध्ये कुणीही ढवळाढवळ करू नये. आमच्यासाठी कोण उभा आहे आणि कोण नाही हे आम्हाला चांगलं माहीत आहे. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
कल जो कालो बागवान जमात खाने में मीटिंग हुई और जो बच्चे, जो छोटे छोटे बच्चे वो राजकारण खेल रहे, मेहरबानी करके उनसे मेरी विनंती है, राजकारण खेलो नको, हमारे पेट पे खड़े रह के राजकारण खेलो नको। हमको मालूम है कौन हमारा साथ देता। मेहरबानी करके हम अच्छे भी हैं बुरे भी हैं, हमको सब समझता कौन हमारे साथ पीछे है कौन आगे है। तुम्हारे को वार्निंग दे रहा मैं, ये वार्निंग समझो, समझो तो अच्छी बात है, नहीं तो फिर हमारे हिसाब से हमको समझाना पड़ेगा।
आज एका मोबाईलवर मी माझ्या स्वतःच्या मोबाईलवर एक क्लिप पाहिलेली आहे, ते काल व्हायरल झालेली आहे. काल एका काळू बागवान गल्लीमध्ये तिथं एक मिटिंग झाली, काय लहान मुलांनी तिथं मिटिंग घेतलेली. ते मिटिंगमध्ये ते असं बोललेले आहेत की कापड बाजारामध्ये का हॉकर्सवाल्यांना तकलीफ झालेली आहे आणि त्या तकलीफमध्ये आम्ही त्यांना सहकार्य केलेले आहे आणि त्यांना कोणी काय मोठ्या लोकांनी त्यांना सहकार्य नाही केलं, हे फार चुकीची गोष्ट आहे. आणि मेहरबानी करून मी त्यांना हे विनंती करतो की आमचे जे बी कापड बाजारचे जे हॉकर्स आहे किंवा नगर शहरातले कुठले हॉकर्स आहेत, त्या हॉकर्सवाल्यांना या राजकारणामध्ये वळू नये आणि आमच्यामध्ये त्याच्या कुणीही ढवळाढवळ करू नये. आम्ही कोणत्या पद्धतीने कोण लोक आमच्यासाठी झटत आहे, कोण लोक आमच्यासाठी काम करत आहे, ते आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही बरोबर हँडल करतो आणि आम्हाला ते सगळं कळतं की कोण आमच्यासाठी काम करतं आणि कोण नाही. इतक्या दिवस आम्ही जेव्हा अडचणीत होते, आम्ही जेव्हा त्या ठिकाणी परेशान होतो, त्यावेळेस तिथं कुणीही आम्हाला तिथं डोकायला कुणी आलं नाही. त्यावेळेस का त्यांना राजकारण सुचलं नाही, का त्यावेळेस आमच्यासाठी ते तिथं आले नाही, आत्ताच का तिथं सुचू राहिलं, का तर विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळं. मेहरबानी करून आम्हाला या लोकांनी कुणी शिकू नये. आम्ही फार मोठे आहोत, आम्ही वयस्कर आहोत, कुणाला मतं द्यायचे आणि कुणाला नाही द्यायचे ते आम्हाला स्वतःला कळतं. आणि मेहरबानी करून मी आम्ही सगळं हॉकर्सवाल्याकडनं मी आव्हान करतो की ह्याच्यानंतर कुणीही हॉकर्सवाल्यांना राजकारणामध्ये कुणी वळू नये. का तर त्या ठिकाणी आणि आम्ही कसं तिथं त्या ठिकाणी धंदा करतो, त्या ठिकाणी कसं पोट भरतो आणि कसं गोविंदा आणि कसं आम्ही समाजसेवक तिथं राहतो ते आम्हाला माहिती आहे. तरी मेहरबानी करून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ह्याच्यानंतर त्या ठिकाणी कुणीही तिथं ढवळाढवळ करू नये आणि आम्हाला राजकारणामध्ये वळू नये. आणि ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक आव्हान करतो की जेही लहान लहान मुलांना, जे 18-20 वर्षाच्या मुलांना कुणी भडकवत असेल आणि त्या लोकांना कुणी कामाला लावत असेल, हे फार मोठी तुम्ही चूक करत आहेत आणि हे चूक करू नये आणि लहान मुलांचं कोणीही तिथं वाटोळं करू नये, हे मी एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्हाला परत एकदा हे सांगू इच्छितो की आम्हाला हॉकर्सवाल्यांना त्या ठिकाणी राजकारणामध्ये आम्हाला तिथं वळू नये आणि आमच्या संग कुणी राजकारण करू नये.
कल जो मीटिंग हुई कालू बागवान गली में, इसके अंदर जो भी लोग थे, इन लोगों को हम ना जानते ना पहचानते और ना इन लोगों ने हमारी कभी मदद करे. जो समाज के जो लोग हैं, जो हमारे जो है, हमारे वास्ते जो भागते दौड़ते, इन लोगों ने हमारी हर बार मदद करे, हर बार भागे दौड़े. जब भी अतिक्रमण आया, जो भी आई हमारे पे मुसीबत, इन लोगों ने हमारा साथ दिए. और तो हमारे को इन लोगों ने नहीं सिखाना कि हमने क्या करना, किसके पास जाना, किसको वोट करना, नहीं करना. अपना राजकारण अपने पास रखो. हमारा रोजी रोटी का मसला है, हमारे मसले में तुम टांग मत अड़ाओ. हमारे को इतना ही बोलने का है आप लोगों को.
कल जो कालू बागवान गली में जो मीटिंग हुई, आज जो वीडियो वायरल होगा कि भाई हाथगाड़े वाले के नहीं कि भाई हाँ, कौन सपोर्ट नहीं करता. हमारे जो बड़े लीडर है वो हमारे वास्ते कभी भी आधी रात को भागते आते हमारे वास्ते. हमको किन्हें सिखाना नहीं कि भाई ये किसने मदद है कि ये करा. और जो इलेक्शन के अंदर, राजकारण के अंदर भी हमारे को कुछ ये नहीं करना. हमको समझता भाई कि किसको वोटिंग करने का और किसको नहीं करने का.
अभी मोबाइल पे व्हाट्सएप पे एक वीडियो वायरल हुआ, वो भी हॉकर्स यूनियन के ताल्लुक से. तो वो जो भी जिसने भी बोला है वो आइंदा ये सब चीज़ें नहीं बोले कि भाई हमारी जो प्रॉब्लम रहती है जिसने सॉल्व किया, जो हमारे साथ है, वो हमको बेहतर मालूम है कि भाई जिन्होंने हमारा साथ दिया. तो ये जो चीज़ें हो रही है तो ये आइंदा नहीं हो, इसके लिए उन्होंने ध्यान रखना भाई जिन्होंने ये कल जो कुछ बात की है. और जो भी हमारी प्रॉब्लम रहेंगी, वो हमारी प्रॉब्लम तो जो हमारे साथी है, जो हमारे रहबर है, वो तो हमारा साथ दे रहे हैं. लेकिन बीच में अगर कोई ये चीज़ को लेके राजकारण बनाएगा हाथगाड़ी वालों को लेके, तो हाथगाड़ी वाले का मसला जिस अल्लाह ताला किसके ज़रिए से ना किसके ज़रिए से हल करने वाला. और अल्लाह का शुक्र है कि अभी तक हाथगाड़ी वालों को अभी तक तो बहुत बेहतर तरीके से धंधा कर रहे हैं सब लोग. तो ये हाथगाड़ी वालों का और किसको वोट देने का किसको नहीं देने का, ये हमारे को समझता, ये किसी ने बोलने की ज़रूरत नहीं है भाई. अब वो बच्चे हैं, उनसे गलती हो गई, कुछ बोल दिए होंगे उन्होंने, लेकिन आइंदा अगर वो नहीं बोलो तो बेहतर है. क्योंकि तो ये चीज़ों के अंदर क्या होता, बहुत से दूसरी भी बातें शामिल हो जाती. अब वो दूसरी जब बातें शामिल होंगी तो तकरार की बात होंगी, तकरार तो अपने को किसी से करनी नहीं भाई.
तो इसके लिए मेरी गुजारिश है और मैं एक मरतबा बोलना चाहता हूँ कि भाई सभी भाइयों को कि जो चीज़ चल रही है उसको अच्छी तरीके से चलने दो. जो कुछ भी मामला रहेगा तो हमारे रहबर है, हमारा साथ देने वाले कौन है वो हमको बेहतर मालूम है. हम उनको ऐसा जाहिर भी नहीं करते, लेकिन वो हमारी इनडायरेक्टली सब चीज़ों के लिए मदद करते हैं.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.